काल Rahul Gandhi यांचा Gujrat मध्ये दौरा होता आणि Gujrat मध्ये जाऊन सुद्धा त्यांनी Modi ला हीच धमकी दिली की यावेळेसच्या निवडणुकीमध्ये मी Gujrat मध्ये तुम्हाला हरवणारच आहे. तर नरेंद्र मोदींना सारखी सारखी धमकी देण्यामागे Rahul गांधीचा नक्की कोणता डाव आहे आणि कोणत्या भरोशावर ते अशा प्रकारची धमकी देत आहेत? आणि दुसरी गोष्ट, Gujrat मध्ये जाऊन त्यांनी हे पण सांगितलं की राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला लालकृष्ण Advani आले नव्हते, जे की रथयात्रा काढून आणि राम मंदिर वही बनाएंगे त्यातील सगळ्यात मोठा चेहरा जर कोणी असेल तर ते लालकृष्ण Advani होते आणि ते राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आले नव्हते, यावरून पण त्यांनी टीका केलेली आहे. नक्की Rahul Gandhi Gujrat मध्ये काय प्लॅनिंग करत आहेत, कशावरून ते असं बोलत आहेत, याबद्दलच थोडीशी माहिती बघूया. तर सगळ्यात अगोदर सुरुवात करूया संसदेतील झालेल्या Rahul गांधीच्या भाषणाबद्दल. Rahul गांधींनी जे भाषण केलं होतं त्याचा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे, जर बघितला नसेल तर तो बघून घ्या. त्यामध्ये त्यांनी मोदींना उद्देशून तुमच्यासारखे हिंदू हिंसक आहेत असं बोलले होते, परंतु बीजेपीनं नॅरेटिव्ह चेंज केलं आणि Rahul Gandhi यांनी संपूर्ण हिंदूला हिंसक बोललेले आहेत असं कुठेतरी दाखवून दिलं. आणि त्याच कारणामुळे Gujrat येथील अहमदाबाद येथील काँग्रेसच्या कार्यालयावर दगडफेक झाली होती, जाळपोळ झाली होती, म्हणजे एक प्रकारे धिंगाणा घालण्यात आलेला होता आणि त्यांचं कार्यालय फोडण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि याच कारणामुळे Rahul Gandhi यांनी Gujrat चा दौरा केलेला आहे. आणि जेव्हा ते संसदेमध्ये भाषण करत होते तेव्हा त्यांनी असं पण बोलले होते की इस बार आपको Gujrat में हराएंगे, लिख के ले लो, अशी पण चॅलेंज त्यांनी संसदेमध्ये पण दिली होती आणि काल Gujrat च्या दौऱ्यावर गेलेले आहेत तेव्हा पण बोललेले आहेत. तर Gujrat ला जाण्याचं सगळ्यात प्रमुख त्यांचं कारण की जी झालेली तोडफोड होती तर तेथील कार्यकर्त्यांना कॉन्फिडन्स देण्यासाठी किंवा चला आता आमचं पूर्ण लक्ष आहे इकडे, Gujrat आपल्याला जिंकायचंच आहे, ही भावना निर्माण करण्यासाठी गेले होते. आणि जेव्हा ते तिथे गेले तेव्हा त्यांनी परत ह्याच गोष्टीचा उल्लेख केला किंवा परत मोदींना चॅलेंज दिली की Gujrat मध्ये यावेळेस मी कोणत्याही शर्यतीत तुम्हाला हरवणार आहे म्हणजे हरवणारच आहे. आणि सोबतच राम मंदिर मुद्द्याला पण हात घातला. जसं बीजेपी अयोध्येमध्ये हरलेली आहे त्यावरून प्रत्येक जे पॉइंट भेटेल त्यावरून Rahul Gandhi हे मोदी यांना किंवा बीजेपीला राम मंदिर किंवा रामाच्या मुद्द्यावरून घेरण्याचा प्रयत्न करत आहे. काल जेव्हा ते Gujrat मध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करत होते तेव्हा त्यांनी असं सांगितलं की लालकृष्ण Advani सुद्धा राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला गेले नव्हते. तर हे सांगण्यापाठीमागचं फक्त त्यांना हे नॅरेटिव्ह कार्यकर्त्यासमोर ठेवायचं आहे की नरेंद्र मोदींनी जे राजकारण केले आहे रामाच्या नावावर ती गोष्ट लालकृष्ण Advani ला सुद्धा आवडलेली नाही आणि याच कारणामुळे लालकृष्ण Advani राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला गेले नाहीत, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह Rahul Gandhi यांना प्रूफ करायचंय किंवा तशा प्रकारचं सिद्ध करून दाखवायचंय. आणि याच कारणामुळे प्रत्येक वेळेस रामाच्या मुद्द्यावरून किंवा अयोध्येवरून बीजेपीवाल्यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे आता यापेक्षा मोठा पॉईंट Rahul गांधीकडे असूच शकत नाही ना. आता नेहमी नरेंद्र मोदी अयोध्या अयोध्या किंवा राम मंदिर किंवा हिंदू समाजाबद्दल बोलत असतात आणि राम मंदिर वही बनाएंगे ज्यानं काढलं होतं, ज्यांनी रथयात्रा काढून सगळ्या हिंदूंना असं सांगितलं की आपलेली मंदिर तिथंच बांधायचं आहे आणि संपूर्ण देशामध्ये रथयात्रा काढली आणि एक प्रकारे राम मंदिर जर अयोध्येमध्ये झालं असेल तर ते फक्त लालकृष्ण यांनी काढलेल्या रथयात्रेमुळेच झाला असं म्हणू शकतो. मग ज्या माणसानं आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी रथयात्रा काढल्या, ज्या माणसाने मंदिर बांधण्यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न केलेत आणि जेव्हा मंदिर बांधून झालं त्याच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला तोच माणूस का गेला नाही? आणि ते का गेले नाहीत तर ते फक्त मोदीमुळे गेले नाहीत. मोदीची राजनीती त्यांना आवडलेली नाही. मोदी जे अयोध्येवरून आणि राम मंदिर बांधण्यावरून त्यांनी जे राजकारण केलं हे लोकांना आवडलेलं नाही. लोकांचं सोडून द्या, हे लालकृष्ण अडवाणींना पण आवडलं नाही. आणि असा प्रकारचा सीन दाखवण्याचा किंवा असा प्रकारचा नेरेटिव्ह सेट करण्याचा Rahul Gandhi प्रयत्न करत आहेत आणि त्यामध्ये कुठेतरी ते यशस्वी होताना दिसत आहेत. तर आता ही झाली पॉलिटिकल बाजू. तर आता लालकृष्ण अडवाणी का गेले नव्हते याबद्दलची पण माहिती बघूया. आता तुम्हाला पण माहित आहे की लालकृष्ण अडवाणी यांचं सध्याचं वय हे शहाण्णव वर्ष आहे आणि त्यांची मागील काही वर्षापासून तब्येत व्यवस्थित नसते. म्हणजे आता वयानुसार तब्येत खराब होणारच हे आपल्याला पण माहित आहे. आणि राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा ज्या दिवशी होता त्या दिवशी अयोध्येत थंडीचं वातावरण होतं. तापमान जास्तीत जास्त सात ते पंधरा डिग्री सेल्सिअस सांगण्यात येत होतं आणि याच कारणामुळे लालकृष्ण अडवाणी हे गेले नव्हते. परंतु आता राजकारणामध्ये कोणता पण मुद्दा कसा पण सांगितला जातो आणि शेवटी लोकांपर्यंत काय मेसेज पोहोचला जातो हेच इम्पॉर्टंट असतो आणि त्यामध्ये Rahul Gandhi यशस्वी होताना दिसत आहेत. तर ओव्हरऑल या सगळ्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.